नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मेषेमधली सकारात्मकता मला नेहमी भावते, आवडते. अत्यंत सकारात्मक वृत्तीनं मेष वावरत असते. स्वतः सकारात्मक असणं, इतरांना सकारात्मक सल्ला देणं, सकारात्मक वातावरण तयार करणं, सकारात्मक मानसिकता घेऊन जीवन प्रवास करणं, हताश आणि खचलेल्या मानसिकतेला आधार देणं, नकारात्मकतेला जवळपास फिरकू नाही देणं हे मेषेचं वैशिष्ट्य. का होणार नाही काम? नक्की होणार. मेष रास सकारात्मक आहे. मला मेषेचा हा गुण खूप आवडतो. मेषेमधल्या या सकारात्मकतेचा प्रभाव त्या व्यक्तीला पुढे नेण्यात मदत करतो. नेतृत्व गुणाला विकसित करण्यासाठी सकारात्मक असावं लागतं. ज्याच्याकडे नेतृत्व आहे तो सकारात्मक असेल तर बाकी सगळी लोकही सकारात्मक विचारानं प्रेरित होतात. नकारात्मकतेला अजिबात वाव न देणारी ही रास साडेसातीमध्ये या सकारात्मक विचारानं प्रेरित होऊन अशक्यप्राय गोष्टींच्या मागे धावण्याची शक्यता असते. मेषेसाठी माझा हा सल्ला लक्षात घ्या. तुम्ही सकारात्मक आहात, सकारात्मक विचारांचे आहात, सकारात्मक वातावरण तयार करता, पण साडेसातीमध्ये नकारात्मकताही तुम्हाला विचारात घेतली पाहिजे. असं झालं तर असं होईल, इतकं चांगलं होऊ शकतं, अशा गोष्टींमधनं असा फायदा मिळू शकतो. या सगळ्या गोष्टी या सकारात्मकतेच्या विचारानं आपल्याला प्रेरित करतात, उत्साही करतात. साडेसातीमध्ये थोडीशी नकारात्मकताही जवळ बाळगा. नाही झालं तर, शक्य झालं नाही तर मग कुठल्या अडचणी येऊ शकतात, कुठला त्रास होऊ शकतो. साडेसातीमध्ये मेषेनं थोडीशी नकारात्मकता फार नाही पण थोडीशी बाळगली पाहिजे. दोन्ही बाजूने विचार करा. झालं तर फार छान, नाही झालं तर मग काय अडचणी येऊ शकतात, कुठल्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. नकारात्मक विचार वाईट नसतात. नकारात्मकता तुम्हाला सावधगिरी दाखवते. नकारात्मक व्यक्ती अशा गोष्टी दाखवतो की ज्या गोष्टी कदाचित सकारात्मक प्रेरित होऊन भारावून जाऊन कळत नाहीत. थोडीशी नकारात्मकता बाळगायला शिका. फार नाही पण नाही झालं तर काय गोष्टी आपल्यापर्यंत त्रासदायक होऊ शकतील या गोष्टींचा विचार साडेसातीमध्ये करणं आवश्यक असतं. हा एक बदलाचा कालावधी आहे. चित्रविचित्र प्रसंगाने भरलेला हा कालावधी हा तुमच्या मानसिकतेला सुरुंग लावू शकतो, तुमच्या सशक्त मानसिकतेला सुरुंग लावू शकतो, त्रासदायक ठरू शकते. जी मानसिकता तुम्हाला पुढे जाण्यात मदत करते तीच मानसिकता तुम्हाला मागे खेचू शकते. म्हणून साडेसातीमध्ये थोडी नकारात्मक मानसिकता ही बाळगावी. फार नाही पण थोडीशी किंचितशी नकारात्मकता मेषेनं आता जवळ बाळगावी. साडेसाती सुरू झाल्यानंतर काय गोष्टी होऊ शकतात, काय फायदा होऊ शकतो, कसं यात प्रगती होऊ शकते, असा विचार करत आहातच, करताच तुम्ही, पण आता नाही झालं तर याचाही विचार करा. तुर्तास इतकं. धन्यवाद.